बुलढाणा इथं चित्रकला स्पर्धेत साकारला नवा विक्रम, 7000 विद्यार्थ्यांनी एकत्र येत काढली चित्रे. बुलढाणा शहरातील शारदा ज्ञानपीठच्या भव्य मैदानात 7000च्या वर विद्यार्थ्यांनी एकत्र येत चित्र काढली आहेत. मतदार दिनाचं औचित्य साधून लहान मुलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी एडेड हायस्कूल बुलढाण्यानं या सामूहिक चित्रकला स्पर्धेचं आयोजन शारदा ज्ञानपीठच्या मैदानात करण्यात आले होते. या स्पर्धेमध्ये शहरातील सगळ्याच शाळांमधील विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला होता. या विद्यार्थ्यांनी हजारो चित्र साकारली आहेत. एवढ्या मोठ्या संख्येनं विद्यार्थ्यांनी एकत्र येत एकाच मैदानावर चित्र काढत एक नवा विक्रम बनवलाय. आपला विदर्भ लाईव्ह ब्युरो रिपोर्ट, बुलढाणा.
भव्य चित्रकला स्पर्धा आम्ही एडेड हायस्कूल आणि शारदा ज्ञानपीठ यांच्या संयुक्त विद्यमाने बुलढाणा एज्युकेशन सोसायटीच्या द्वारे ही जी चित्रकला स्पर्धा घेतलेली आहे, इथे तुम्ही बघू शकता, अतिशय भव्य प्रतिसाद त्याला मिळालेला आहे आणि जवळपास 6 ते 7 हजार विद्यार्थ्यांनी इथे पार्टिसिपेट केलं आहे आणि हा जिल्ह्याचा एक रेकॉर्ड आहे. मला वाटतं जिल्ह्याचा नव्हे, एक मे बी राष्ट्राचा, आपल्या स्टेटचा रेकॉर्ड असू शकतो हा. पण खूपच जोरदार प्रतिसाद मिळाला आहे आणि त्याचबरोबर जी निबंध स्पर्धा आम्ही जी मागच्या आठवड्यात घेतली आहे, त्या स्पर्धेलाही खूप भव्य प्रतिसाद, जवळपास 600-700 विद्यार्थ्यांनी त्याच्यात निबंध लिहिलेला आहे. आणि असंच आता आम्ही 2027 कडे चाललेलो आहे, जे की 100 वर्ष होणार आहे आपल्या या बुलढाणा एज्युकेशन सोसायटी आणि एडेड हायस्कूलला. त्या दृष्टीने आम्ही ही आता एक नवीन उपक्रम चालू केला आणि अशा विविध स्पर्धा आम्ही आता घेत राहू, जेणेकरून जास्तीत जास्त लोक आमच्याशी जुळत जातील आणि 2027चं जे आमचं शताब्दीचं जे वर्ष आहे ते अतिशय सक्सेसफुली आम्ही त्याला सेलिब्रेट करणार आहे. जे 25 जानेवारी जे आज मतदार दिवस आहे, मतदान, राष्ट्रीय मतदार दिवस, त्या दिवसाच्या निमित्ताने.
एडेड हायस्कूल बुलढाणा एक तर मुळातच माझी शाळा आहे, कारण की या शाळेमध्ये मी 60 ते 68पर्यंत या शाळेमध्ये मी शिकलेलो आहे. त्यामुळे या शाळेशी, या शाळेच्या ग्राउंडशी, या ग्राउंडशी माझ्या खूप भावना जोडलेल्या आहेत. माझंही लहानपण सगळ्या ग्राउंडवरच गेलेलं आहे आणि आज त्याच ग्राउंडवर ते एडेड हायस्कूलने अतिशय चांगला उपक्रम लहान मुलांसाठी या ठिकाणी घेतलेली आहे, ड्रॉइंगची स्पर्धा, आणि याला प्रचंड असा प्रतिसाद मिळालेला आहे. 6 ते 7 हजार विद्यार्थी आज गावातील शाळेतून या ठिकाणी आलेले आहेत आणि फार सगळ्यांनी अतिशय हिरिरीने आणि मनापासून या ठिकाणी भाग घेतलेला आहे. त्या सगळ्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा.